नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाईम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेशनगर हनुमान मंदिर समोरील ड्रेनेज लाईन झाकणातून गेले कित्येक दिवसापासून पाणी मोठ्या प्रमाणात येत असून त्यामुळे सगळ्या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. गणेशनगर हा दा-, दाट लोकवस्तीचा आणि अतिशय छोटे रस्ते असलेला परिसर आहे. त्यात पावसामुळे मागील अनेक दिवसापासून हनुमान मंदिर समोरील ड्रेनेजचे झाकण मधून संपूर्ण सांडपाणी रस्त्यावर येत आहे. रस्त्याला नालाचे रूप प्राप्त झाले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून सदर पाणी मोठ्या सारंग गटारीमधून जाऊन मिळत असून ती ही गटार खूप दिवसापासून काढली नसल्यामुळे पूर्णपणे तुंबले आहे व सदर पाणी रिकाम्या जागेतून नागरिक वस्तीमध्ये शिरकाव करत आहे. त्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी व डासांच्या प्रमाणात वाढ होत आहे व सदर परिसरातील नागरिक आजारी पडत आहेत, तरी कुठलीही जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर लवकरात लवकर तो तोडगा काढा, नाहीतर इचलकरंजी महापालिकेवर सदर भागातील महिला घेऊन मोर्चा काढू असा इशारा सागर बेंद्रे यांनी दिला आहे. ड्रेनेज लाईन झाकणातून घाण आणि दुर्गंधीयुक्त पाणी संपूर्ण रस्त्यावर पसरले जाते. त्यामुळे परिसरातील नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यातच गेले काही दिवस इचलकरंजीत मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये याबाबत आक्रोश वाढत आहे. नगरसेवकांची मुदत संपल्याने सध्या पालिका प्रशासन आहे. त्यामुळे पालिका प्रशासन, वॉर्ड ऑफिसर यांना वारंवार तक्रार करून पाठपुरावा करून देखील काम होत नसल्याने खंत नागरिकांनी व महिलांनी या प्रसंगी सागर बेंद्रे यांच्याशी बोलताना केले. त्यामुळे येत्या आठ दिवसात या समस्येवर कुठलीही ठोस उपाययोजना झाली नाही तर नागरिकांसमवेत पालिकेवर मोठ्या प्रमाणावर आक्रोश आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी सागर बेंद्रे यांनी दिला आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत राहा.
नमस्कार, मी सागर बेंद्रे आणि अ, मी आहे आता गणेश नगरमध्ये मारुती मंदिर अ, शेजारचा परिसर आहे. इथून मला परिसरातून काही नागरिकांचे फोन आले होते की बाबा आमच्या इथे ड्रेनेजची पाईप फुटलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही ड्रेनेजची पाईप मी आता तुम्हाला दाखवली. त्याचबरोबर ही शे- शेजारी एक गटर आहे, त्या पाण्यानं अत्यंत तुंबून गेलेली आहे आणि या गोष्टीचा इथं सर्व नागरिकांना भरपूर त्रास होतोय. अं, याचा वास पण सुटलेला आहे भरपूर. तर माझी अं, महानगरपालिकेला विनंती आहे की याची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा अं, येणाऱ्या पुढील काळामध्ये मी अं, याच्या विरोधात किंवा मी येथील अं, या भागातील सर्व महिला आणि काही लोक गोळा करून मी नगरपालिकेत येऊन याच्याबद्दल मोठं आंदोलन मी छेडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याआधीच माझी विनंती आहे की हा प्रॉब्लेम ड्रेनेजचा जो आहे, जो लिकेज झालेला आहे किंवा ती पाईप फुटलेली आहे, ती सॉल्व्ह करून घ्यावा. धन्यवाद.